तर नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये जी मुकादमाची बायको असते ती मशीनसोबत बोलत असते. ती मशीनला बोलते की मी तुम्हाला तुमच्या मालकाचा फोटो दाखवते, पण तुम्ही काहीतरी खाऊन घ्या आणि मुकादम लवकरच घरी येतील तुमचे मालक, त्यामुळे काळजी करू नका. तेवढ्यात तिथं जो पंकज असतो, तात्यासाहेबांचा PA, तो येतो आणि आल्यानंतर जो मुकादमाचा मेवणा असतो तो बोलतो, बघ ना तिथे हे आलेत पंकजराव, तात्यासाहेबांचे PA, बोल ना त्यांच्यासोबत. तर तिची मुकादमाची बायको असते ती बोलते, इथं कशाला आला ह्यो, आणि हे बघ उगाच तो आमच्या भानगडीत पडू नको, तू जाय बरं इथून. तर पंकज बोलतो, आज काय करताय तुम्ही? अहो मी तुम्हाला हेच विचारण्यासाठी आलतो की काही तपास लागला का मुकादमरावाचा? तर मुकादमाची बायको बोलते, काही तपास नाही लागला, उगाच आमच्या डोक्याला शीण नको करू, तू जा इथून. त्यानंतर जो पंकज असतो तो तिथून निघतो, पण बाहेर आल्यानंतर जो पप्या असतो तो त्याला बघतो आणि बघितल्यानंतर तो गुपचूप बघतो पंकजच आहे का, त्याला पण खात्री होती की हा पंकजच आहे. त्यानंतर तो मंजूकडे जातो. मंजू ड्युटीवर जॉईन झालेली असते आणि जाधव साहेबांनी पण तिचा अर्ज जो असतो तो ॲक्सेप्ट केलेला असतो. त्यानंतर जी मंजू असते ती बसलेली असतात, बालमान ते काही पोरं चर्चा करीत असतात आणि तेवढ्यात तिथं जो पप्प्या असतो येतो आणि बोलतो, मंजूताई मला कळालं आहे, मला आज कोण भेटलं तुला माहिती आहे का, मी कोणाला बघितलं त्यांच्या घरी? तर मंजू विचारते कोणला रे? तेवढे तिथं मम्मी साहेब येतात, त्यामुळे त्याला काही सांगू शकत नाही. तिथून मग मम्मी साहेब आल्यानंतर बालमान ते पांगतात, तिथून निघून जातात टपरीकडं. तर जी मंजू असते ती बोलते, काय हो मम्मी साहेब? तर मंजू बोलते, काही नाही. मम्मी साहेब काहीच बोलत नाही, तोंड वाकडं करून सत्यालाकडे जाते आतमध्ये जेवण घेऊन. पण सत्या बोलतो, मला बिलकुल तुमचं जेवण नको आहे. तर जी मंजू असते ती बोलते, सत्या असं काय वागतोय तू, घे ना. तर सत्या बोलतो, नाही वाघमारे, मला यांचा हातचं काहीच नको आहे मला, आणि हे बघा तुम्ही येऊ नका उगाच, असं मम्मी साहेबांना बोलतो. मम्मी साहेब रडायला लागतात आणि तिथून निघून जातात. घरी येऊन खादा खादा मम्मी साहेब रडत असतात. तिथं सगळेजण जमलेले असतात आणि जी सपना असते ती बोलते, मम्मी साहेब हे सगळं तुमच्या सुनेनीच केलं आहे, यांनीच आगीत तेल ओतायचं काम केलेलं आहे, त्यामुळेच आता तुमचा मुलगा बोलत नाही आहे. नोकरीवरून चांगलं काढलं होतं तिला, पुन्हा नोकरीवर घेतलं आहे. तर तेवढे चित्रकार तेव्हा सवी येते, कवी येते आणि बोलते, ओ वहिनी उगाच आगीत तेल टाकायचं काम करू नका, वहिनी तशा नाही आहेत, त्या सत्तादादाला सोडायचं काम करत आहात. तेवढे ते तर इकडं पप्प्याच्या टपरीपाशी सगळेजण जमतात आणि तिथं जमल्यानंतर जो पप्प्या असतो तो सगळ्यांना सांगतो की मी पंकजला मुकादमाच्या घराच्या आसपास बघितलं आहे. त्यानंतर जो जो बलमा असतो तो बोलतो, हो पंकज पहिल्यापासूनच सत्यावर जळायचा, असं पंकज सांगतो. त्यानंतर मंजू बोलते, हो का, आपल्याला याच्याकडे लक्ष ठेवायला हवं, असं सर्वजण ठरवतात. त्यानंतर जो सत्य असतो त्याला सांगण्यासाठी म्हणजेच जो सत्यापाशी येते मंजू. आल्यानंतर ती सत्याला सांगायला लागते की या पाठीमागं पंकजचा हात आहे. त्यानंतर सत्य बोलतो, मला पण असंच वाटलं होतं, पण पंकज एवढं मोठं कारस्थान करू शकत नाही. यामध्ये मुकादम पण सामील असेल असं मला वाटतंय. तेवढ्या तिथं रणविजय येतात आणि ते ऐकतात. ऐकल्यानंतर ते बोलतात मंजूला की मंजू, तू हे बघ, सत्य एक आरोपी आहे आणि तू त्याला माहिती सांगते पोलीस स्टेशनची. तू जर असं केलं पुन्हा तर मी तुला केसवरून काढून टाकीन. या केसशी तुझा काहीही संबंध ठेवणार नाही. एवढी गोष्ट तू लक्षात ठेव मंजू. त्यानंतर मंजू बोलते, सॉरी सर, परत अशी चूक नाही होणार. त्यानंतर रणविजय बोलतो, ठीक आहे. तर दुसरीकडं ज्या मम्मी साहेब असतात ते सगळेजण बसलेले असतात. तिथं मंजूची आत्या येते रत्ना काटे आणि ती बोलते, काय सुरवीनबाई, गेला का तुमचं पोरगं जेलमध्ये? नगराध्यक्ष पण झालं, नगरसेवक पण झालं आणि जेलमध्ये पण गेलं. आता माझ्या म्हणजे पोरीला तर तुमच्यामुळं आमचं नाव खराब होत आहे. तर जी मम्मी साहेब असतात ते बोलतात की तुमच्यामुळे आमचं नाव व्हायचं काय खराब. तर जी रत्ना काटे असते ती बोलते, मग आमची पोरगी तुमची तर आहे ना त्यामुळं. तर मम्मी साहेब बोलतात, ए तुझी पोरगी घेऊन जाय, आम्हाला नाही लागत तुझी पोरगी, असं बोलते. तेवढे तिथं जे चित्रकार असतात ते येतात आणि बोलतात, ओ आत्याबाई, उगाच आगीत तेल टाकायचं काम करू नका. आणि हे बघा, जेव्हा केव्हा सत्याचं आणि मंजूचं व्यवस्थित चाललेलं असतं ना तेव्हा तेव्हा तुम्ही येता इथून, आणि तुमचं काम झालं असलं ना तर जा इथून, पाहुण्यासारखी या आणि पाहुण्यासारखी जा, त्यामुळे निघा इथून. त्यानंतर रत्ना काटे तिथून निघून जाते.